तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे HitgujPustakanshi या तुमच्या वाहिनीवर. आपण सवय हा शब्द खूप वेळा वापरतो. वाचनाची सवय लावायची आहे, जिमची सवय लावायची आहे, फोन कमी वापरण्याची सवय लावायची आहे, उठायची सवय नाही, चहा पिण्याची सवय लागलीय, रात्री उशिरापर्यंत जागायची सवय आहे. पण अगदी प्रामाणिकपणे सांगू, आपल्याला सवयी कशा तयार होतात हे खरंच माहिती असतं का? आपण फक्त परिणाम पाहतो. वजन वाढलेलं दिसतं, मोबाईल हातातून सुटत नाही, अभ्यास पुढे ढकलला जातो, जाम झालेलं बँक खाते रिकामं राहतं, काम टाळण्याची सवय पक्की होते. आपण सवय झाली की नाही हे पाहतो, पण सवय कशी झाली हे पाहत नाही. आपण एखादी सवय बनवू किंवा मोडू शकत नाही जोपर्यंत आपण तिचा मेकॅनिझम समजत नाही. आणि खरी गोष्ट अशी आहे, प्रत्येक सवय ४ टप्प्यात तयार होते. ते टप्पे मेंदू रोज शांतपणे पुन्हा पुन्हा वापरतो. आपण जाणून बुजून नाही करत, पण तो सिस्टमनेच चालतं. पहिला टप्पा संकेत, दुसरा इच्छा, तिसरा कृती, चौथा परिणाम. ही ४ पायऱ्या म्हणजे सवयींची लूप. यावर आपलं आयुष्य चालतं आणि आपल्याला वाटतही नाही की हे सगळं ऑटोमेटेड आहे. चला साध्या उदाहरणाने समजून घेऊ. तुमच्या टेबलावर फोन ठेवलेला आहे. तो दिसतो. संकेत, फोन दिसला की आपोआप त्याला हात लावायची इच्छा होते. इच्छा, हातात घेतला आणि रील्स, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम उघडलं. कृती, आणि मग मेंदूला थोडासा डोपामिन मिळतो. परिणाम. आता लक्ष द्या, तुम्हाला रील्स पाहायची इच्छा नंतर होत नाही. ती इच्छा संकेत दिसलेल्या क्षणीच सुरू होते. म्हणूनच सवय ही कृती नसते. सवय ही संकेत प्लस इच्छा प्लस कृती प्लस परिणाम यांची साखळी असते. आता आणखीन एक उदाहरण. स्वयंपाकघरात चहा बनतोय. दुधाचा वास, वाफ, कपांची खणखण. तो वास म्हणजे संकेत. चहाची इच्छा जागी होते. त्यानंतर कप हातात, एक घोट, शरीर रिलॅक्स. येथून सवय बनली. संकेत वास, इच्छा गरम चहा प्यायची, कृती चहा घेणं, परिणाम आनंद, रिलॅक्सेशन.
आता तुम्हीच बघा, तुम्हाला चहा प्यायची गरज नाही, तुम्हाला रिलॅक्स व्हायची गरज आहे. चहा फक्त रिवॉर्ड आहे. म्हणून सवय कृतीवर नाही टिकत, सवय रिवॉर्डवर टिकते. एका विद्यार्थ्याचं उदाहरण घ्या. तो अभ्यास टाळतो. तो आळशी नाही, तो रिवॉर्ड चुकीचा निवडतो. कितीही लोक बोलली, अभ्यास कर, अभ्यास कर, पण संकेत मोबाईल, इच्छा इंस्टाग्राम, कृती स्क्रोलिंग. परिणाम लगेच डोपामिन. मेंदू म्हणतो, अभ्यास नको, फोन दाखव. तो अभ्यास टाळत नाही, तो सवयीच्या रिवॉर्डकडे धावत राहतो. आपण विचार करतो, वाईट सवय तोडायची, कृती थांबवा. पण खरं उपाय तसं नाही. कृती ही तिसरी पायरी आहे. सवय तिच्या पूर्वीच सुरू होते. तुम्ही सिग्नल बदलला नाही तर रेस्ट होणारच. वाईट सवय मोडायची असेल तर तुम्ही कृतीवर नाही, संकेतावर काम करता. चॉकलेट खायची सवय नको. चॉकलेट समोर दिसणार नाही तर खाणं निम्म कमी झालं. फोनवर वेळ वाया जातो. होम स्क्रीनवर ॲप्स नसतील तर 70% युजेज आपोआप कमी. मेंदू विसरतो नाही, तो दिसणाऱ्या गोष्टींना प्रतिसाद देतो. आता विरुद्ध उदाहरण. चांगली सवय बनवायची, संकेत दिसायला हवा. पाणी प्यायचं, बॉटल दिसली पाहिजे. पुस्तक वाचायचं, ते टेबलावर उघडं असलं पाहिजे. जिमला जायचं, बूट दिसायला हवेत. सवय लावायची, संकेत दिसू द्या. सवय सोडायची, संकेत दडवा. सवय मनाने लागत नाही, ती डोळ्यांनी लागते. आता एक छोटा लाईफ स्टोरी प्रकार. एक माणूस वाईट सवय मोडण्याचा प्रयत्न करत होता, रात्री उशिरापर्यंत फोन बघण्याची. तो वारंवार स्वतःला वचन देत होता, आजपासून लवकर झोपणार. पण रात्री बेडवर फोन दिसताच संकेत, इच्छा, स्क्रोलिंग, डोपामिन. तो कृतीवर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करत होता, पण सिग्नल त्याच्यापुढे जिंकत होता. एक दिवस त्याने फक्त एकच बदल केला. फोन दुसऱ्या खोलीत चार्जिंगला ठेवला. रात्री बेडवर फोनच दिसत नाही. संकेत नाही, इच्छा कमी, कृती होत नाही, सवय मोडते. समस्या शिस्तीची नव्हती, समस्या संकेताची होती. यातून एक मोठा निष्कर्ष मिळतो. सवय दिसते तेव्हा तिच्यावर काम करायला खूप उशीर झालेला असतो. सवय सुरू होते तेव्हा तुम्ही तिला ओळखतच नाही. ती संकेतपासून सुरू होते. म्हणून चांगली सवय इक्वल संकेत स्पष्ट, वाईट सवय इक्वल संकेत अदृश्य. आपण इथपर्यंत इतकं समजलो की सवय is equal to संकेत, इच्छा, कृती, परिणाम. यातला कोणताही टप्पा तुम्ही बदललात तर संपूर्ण सवय बदलते.
संकेत काढला, सवय थांबते. रिवॉर्ड नाही दिला, सवय टिकत नाही. इच्छा बदलली, कृती बदलते. कृती सोपी केली, सवय जलद लागते. सवय म्हणजे व्यवहार नाही, सवय म्हणजे ब्रेन लूप. ज्याच्या सवयीवर नियंत्रण आहे, त्याच्या आयुष्यावर नियंत्रण आहे. आता पुढे आपण एक महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत. वाईट सवयी मोडण्यासाठी हीच चार पायरी उलटी कशी वापरायची. ही माहिती मिळाली की तुम्ही तुमच्या आयुष्यातील जुने, नको असलेले पॅटर्न मोडू शकता. तुम्ही ऐकत होतात हितगुज पुस्तकांसोबत ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम. आता फक्त एक प्रश्न. तुमच्या आयुष्यातील कोणत्या सवयीचा संकेत तुम्ही बदलू शकता? कमेंटमध्ये एक वाक्यात लिहा. बदल कृतीतून होत नाही, तो ओळखण्यातून सुरू होतो.